मुंबईत ठाकरेंना हरविण्यासाठी जोर बैठका. सगळ्या यंत्रणा ताब्यात असूनही लोकसभा व विधानसभेला ठाकरेंनी मुंबईत दसका दम दाखविलाच. एक खासदार निवडणूक आयोग व कोर्टाच्या नजरेसमोर पळविला. पाताळयंत्री कारभाराचा कोथळा मुंबईकर काढतील यात तीळमात्र शंका नाही. जसा देशाचा पंतप्रधान जन्माने हिंदुस्थानीच पाहिजे, तसाच मुंबईचा महापौर जन्माने मुंबईकर व मराठीच हवा. गप्पांचे फुगे सोडायला पैसे द्यावे लागत नाहीत, तसे महापौर आमचाच बसणार म्हणून गप्पांचे फड रंगविणारे खाली माना घालून सांगतात, ठाकरेंना नजर भिडविण्याची त्यांच्यात हिंमत नाही. जिकडे प्रसाद तिकडे यांची भाऊगर्दी होते. भाऊच्या धक्क्यासारखी अवस्था झाली आहे. ठाकरेंनी मुंबईतील टोळभैरवांची साफसफाई केली हे नवाब मलिक व अबू आझमीच सांगू शकतात. डी गँगचा म्होरक्या कराचीला जो पळाला तो पुन्हा आला नाही हे मुंबईकरांना चांगले माहीत आहे. भेंडी बाजाराप्रमाणे हातात हात अडकविण्यापेक्षा संकटात ठाकरे केव्हाही सरस, मुंबईकरांना हेच भावते. असाच निकाल महापालिकेला लागेल हे 100% खरे ठरणार आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व ठाकरे मुंबईची बाजी मारतील का ते सुद्धा सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.